शेतकऱ्यांनी मुलीचं लग्न करायचं नाही. एक दिवस जाईल की ती पळून, काय चिंता करण्याचं कारण आहे. शेतकऱ्यांनी मुलाचंही लग्न करायचं नाही, तो सुद्धा काहीतरी व्यवस्था करेल आपली आणि आणेल एखादी मुलगी वगैरे पळवून, काही चिंता करण्याचं कारण नाही. मुलांना शिकवायचं नाही, अजिबात मुलांना शिकवायचं नाही. ती लहानाची थोडीशी मोठी व्हायला लागली की त्यांना लाव्हे पकडायला, तितीर पकडायला, ससे पकडायला, खेकडे पकडायला पाठवायचे. दोन पैसे घरात तरी येतील. मुलांना शिकवायचं नाही. शेतकऱ्याने त्याच्या बायकोचं बाळंतपण दवाखान्यात नेऊन करायचं नाही, कारण खर्च येतो. तो खर्च टाळायचा असेल तर आपल्याच हाताने उरकून टाकायचं. आपल्या बायकोचं बाळंतपण शेतकऱ्याने आपल्या हातानेच करायचं. आणि महत्त्वाचा मुद्दा आणि महत्त्वाचा मुद्दा असा की शेतकऱ्यांनी यानंतर कपडे सुद्धा घालायचे नाहीत. काय गरज आहे कपडे घालायची? काय आवश्यकता आहे कपडे घालायची? देवानी जन्माला घातलं, जर देवाची इच्छा असती की शेतकऱ्यांनी कपडे घातले पाहिजे तर त्यांनी कपडे नेसूनच जन्माला घातलं असतं की. ज्या अर्थी देवाने सुद्धा कपडे घालून काही जन्माला पाठवलं नाही, तर शेतकऱ्यांनी सुद्धा यानंतर कपडे घालण्याची गरज नाही, नागडच राहावं. पुन्हा एक कारण आहे यामागे, नाहीतरी या देशातले इंडियन लोक भारतीय लोकांना जनावरच समजतात. त्यांच्या नजरेत शेतकऱ्याची किंमत जनावरापेक्षा काही वेगळी नाही. मग जनावरे तरी कुठे कपडे घालतात? काय फरक पडतो शेतकऱ्याने कपडे घातले नाही तर? नमस्कार शेतकरी भावांनो आणि माय बहिणींनो, शेतकऱ्यांच्या चावडीवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा चौथा भाग शेतीच्या बाहेर पडा आणि शेतीकडून उद्योगाकडे. यापूर्वी तीन भाग आपण केलेत. मी विनंती करतोय की जर शेतीचा विषय नीट समजून घ्यायचा असेल तर कृपया ते तीनही भाग यापूर्वीचे अवश्य बघावेत. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्या सर्व लिंक दिलेले आहेत. भावांनो, उत्पादन खर्च कमी करा शेती शेतकऱ्यांना परवडत नाही हे आता सर्व मान्य झालं आहे. फार तुरळक ज्यांच्या डोक्यात त्याला काय गणगडी असताना इथे एक रिंग असते, ती ज्यांच्या डोक्यात नाही तीच आता फार थोडीफार लोकं आहेत की असं म्हणतात की वा वा शेती अशी कशी परवडत नाही. पण बहुतांश मोठ्या प्रमाणावर सर्वांनी जवळजवळ मान्य केलं आहे की शेती परवडण्यासारखा व्यवसाय राहिलेला नाही. आणि मग मात्र त्यावर सल्ले देताना जे सल्ले दिले जातात ते मात्र मोठ्या चित्र विचित्र तऱ्हेचे असतात. खरं तर कोणताही उद्योग कोणताही असो, तो व्यापार असो, उद्योग असो, शेतीशी संबंधित असो किंवा नसो, सगळ्या सु- उद्योगांचं प्रमुख सूत्र असं असतं की तिथे जे काही निर्माण होईल तो निर्माण करायला जो काही खर्च येईल, त्या वस्तूचा उत्पादन घ्यायला जो काही खर्च आला तो भरून निघाला पाहिजे. म्हणजे जी वस्तू आपण विकतोय ती उत्पादन खर्चापेक्षा जास्त किमतीने विकली गेली पाहिजे, तरच तो व्यवसाय फायद्यामध्ये राहतो, तरच तो व्यवसाय चालतो, अन्यथा तो बुडतो. हे जागतिक शास्त्री अर्थशास्त्री सत्य आहे आणि जगमान्य आहे. आणि तरीसुद्धा भारतासारख्या देशात जे पावलोपावली विद्वान पडलेले आहेत, जागोजागी दीडशहाणे आहेत, या सगळ्यांचं मत असं असतं, म्हणजे ते नेमकं जो मुद्दा आहे शेतीमालाला रास्त भाव तेवढा सोडून देतात आणि बाकी अवांतर इतकं जास्त बोलतात, इतकं जास्त सल्ले देतात की त्यांचं फक्त त्यांनाच कळतं, शेतकरी ऐकतो म्हणून ते सांगत राहतात. त्यापैकी प्रमुख मुद्दा असा, त्यांचं म्हणणं असं की शेतीतील उत्पादन खर्च कमी करा. भावांनो, मी तुम्हाला दाव्याने सांगतो, जे असे सल्ले देतात त्यांना उत्पादन खर्च म्हणजे काय, तो खर्च कसा काढायचा असतो, त्याचं गणित काय, त्याचा सिद्धांत काय, त्याचं गृहीत काय, त्याचं प्रमेय काय, हे कुणालाही माहीत नसतं. त्यांना असं वाटतं खर्च करणे म्हणजेच उत्पादन खर्च. खर्च कमी करा आणि उत्पादन खर्च कमी करा या दोन मध्ये जो मूलभूत फरक आहे तो त्यांना माहीतच नसतो. याविषयी आपण पुढील कुठल्या तरी एका भागामध्ये सविस्तर बोलणार आहोत. आज तो विषय आपण घेणार नाही, उत्पादन खर्च कसा काढायचा असतो, उत्पादन खर्च कशाला म्हणतात, तो विषय आपण घेणार नाही. आज एवढाच विषय घेणार आहोत की ही जी मंडळी आहेत ज्यांच्या नावासमोर डॉक्टर लिहिलेलं असतं, कुणाच्या नावासमोर प्राध्यापक लिहिलेलं असतं, कुणी सांगतोय की आम्ही प्रबंध लिहिले, कुणी आपल्या नावासमोर ॲडव्होकेट लावतो, कुणी स्वतःला श शेती तज्ज्ञ म्हणून घेतो, कुणी स्वतःला अर्थतज्ञ म्हणून घेतो, कुणी स्वतःला थोर राजकारणी समजून घेतो. ती सर्व मंडळी आणि त्यासोबत जी व्हिलेज बॅरिस्टर ज्याला आम्ही म्हणतो की झोपेतून उठतात, बाहेर येतात तोंड घासत घासत आणि बाहेर येऊन जे मनात येईल ते बोलून टाकतात, यांना आम्ही व्हिलेज बॅरिस्टर म्हणतो. दीड शहाणी मंडळी, ही सगळी मंडळी सध्या एक मोहीम राबवत आहे देशामध्ये आणि त्यांचं म्हणणं असं की शेतीमधला उत्पादन खर्च कमी करणे आवश्यक आहे. मग आज आपण या मुद्द्याचा थोडा परामर्श घेऊ. भावांनो, एक लक्षात घ्या, मी चार भिंतीच्या आड बोलत नाही आहे, मी जगजाहीर बोलतो आहे, जाहीरपणे बोलतो आहे. ज्या अर्थी जाहीरपणे बोलतो आहे, माझा हा आवाज आणि माझं हे मत कुठल्याही व्यक्तीपर्यंत पोहोचू शकतं. म्हणून मी म्हणतोय की त्यांनाही माझा दावा आहे की जरा या चव्हाट्यावर आणि तुम्ही जे म्हणताय ते खरं कसं आहे हे जरा आम्हाला सिद्ध करून दाखवा. जर शेतीचा उत्पादन खर्च कमी करायचा असेल तर सगळ्यात पहिले आपल्याला एक विचार करावा लागेल की उत्पादन घ्यायला काय काय वस्तू लागतात, त्याच्या गरजा काय काय आहेत. आपण थोडक्यात घेऊ, धावता आढावा घेऊ, सविस्तर बोलणे तर अशक्य आहे, थोडक्यात धावता आढावा घेऊ. शेती करायला काय लागतं? सगळ्यात पहिलं शेत जमीन लागते, ठीक आहे, स्वतःच्या मालकीची असेल, तिचा आपण घसारा धरणार नाही, तिची झीज आपण धरणार नाही, तिची बांधबस्ती आपण धरणार नाही, तिची होणारी इरोजन ज्याला धूप म्हणतात ती सुद्धा धरणार नाही. पण मग त्याला एक आकार असतो, शेतसारा. मग शेतसार काय सारा कसा कमी करणार? हे काय शेतकऱ्याच्या हाती आहे का? शेतकरी शेतसारा कमी करू शकतो का? त्याचं उत्तर नाही असं आहे. पुढे जाऊ, शेतीची मशागत करायची आहे. बैल या आधारे तुम्ही शेती करा, मशागत करा किंवा यंत्राच्या आधारे मशागत करा. बैल जर खुंट्याला ठेवला तर त्याला चारा घालायचा नाही का? त्याला उपाशी ठेवून दोन पैसे वाचवायचे का? आहे का त्यामध्ये उत्पादन खर्च कमी करायला जागा? जर यंत्राने मशागत करणार असाल तर यंत्रामध्ये डिझेल आणि पेट्रोलच्या ऐवजी पाणी घालायचं का? अशा तऱ्हेने दोन पैसे वाचवायचे का? ते शक्य आहे का?
बियाणं लागतं, मग बियाणं बाजारातून काय चोरी करून आणायचं? कुणी म्हणेल घरचं बियाणं वापरा, मग घरचं बियाणं काय फुकटात येतं, त्याला काही किंमत नसते. घरचं जरी बियाणं पेरायचं म्हटलं तरी त्या दाण्याला किंमत नसते काय? ते असं फुकटातच मिळतं काय? पुढे एकदा जमिनीमध्ये बियाणं टाकलं, ते उगून आलं, मग त्याला खुरपणी करावी लागते, निंदन करावं लागतं. ते निंदन कसं करणार? एकटा शेतकरी करू शकतो का? स्वतःच्या एकट्याच्या सामर्थ्याच्या बळावर, श्रमाच्या बळावर तो आपलं पूर्ण शेत खुरपणी निंदन करू शकतो का? त्याला मजूर लागतील. मग मजूर काय फुकटात भेटतात की हाती चाबूक घ्यायचा, मजुरांना सडकून काढायचं, जबरदस्तीने शेतावर आणायचं, बसवायचं आणि त्यांच्याकडून काम करून घ्यायचं फुकटात? की कोणी एकेकाळी वेठबिगारी होती, तशी वेठबिगारी पुन्हा या देशात सुरू करायची. करा वेठबिगारी सुरू, निदान मजुरीचा खर्च तरी वाचेल, बरोबर लेखांना फुकटात, काही हरकत नाही. मग निदान वेठबिगारी आणणे, फुकटात मजुराकडून काम करून घेणे हे सुद्धा शेतकऱ्याच्या हातात नाही. शेतावर काम करणारा शेतमजूर असो की शेतकरी असो, तो काय जनावर आहे का? त्याला काही गरजा नाही का? शेतमजुराला आज जी मजुरी मिळते ती पुरेशी आहे का? त्यामध्ये कमी करायला आणखी जागा आहे का? अनेकांना वाटतं की शेतूर शेत शेतमजूर शेती खाऊन टाकतात, खूप खर्च येते. हो बाबा, हे खरं आहे, पण शेती परवडेल अशी व्यवस्था करणे हे शेतकऱ्याची जबाबदारी आहे, शेतमजुराची नाही. मग तुम्ही शेतमजुराला जो मजुरी देताय, जरा बा-, बाजूला बघा, जी लोक सल्ला देतात ना की शेतीचा उत्पादन खर्च कमी करा, अरे ते काय मजुरी घेतात, ते काय पगार घेतात? हे बघा, सरकारचा कर्मचारी हा सुद्धा सरकारचा मजूरच असतो, जरी स्वतःला तो सर्व्हिसमॅन, कर्मचारी असं म्हणत असला तरी तो सरकारचा मजूरच असतो. कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व कामगार जरी ते म्हणत असले की आम्ही जॉब करतो, अरे जॉब करतो हा फक्त शब्द आहे बेटा, तू मजुरीच करतो. जसा आमच्या शेतातला मजूर मजुरी करतो ना, तूही मजुरीच करतो, काही फरक पडत नाही. जसा कर्मचारी तसा जॉब, तशी आमची शेतमजुरी. खरं तर शेतीला सुद्धा जॉब म्हणायला काय अडचण आहे, पण शेतकऱ्याला हा दर्जा कुणीही द्यायला तयार नाही. त्याला शेतमजूरच म्हणणार आणि त्याला किमान वेतन आयोग लागू करणार. मी सर्व तज्ज्ञ आणि विद्वानांना या निमित्ताने एक प्रश्न विचारतो, तुम्ही नोकर आहात, कुणाचे तरी नोकर आहात. एका दिवसाला सरासरी दोन हजार रुपये मजुरी घेताय, सरकारकडून घेताय. जे कॉर्पोरेट काम करता, कॉर्पोरेटमध्ये काम करतात ते एका दिवसाचे हजार ते पंधराशे रुपये मजुरी घेतात, त्यापेक्षा जास्तच घेतात. मग आमच्या शेतावर काम करणारा शेतमजूर हा तर तुमचा भाऊ आहे ना, ज्याला कर्मबंधू म्हणूया. मग तुमचा जीव त्याच्याकडनं का दुखत नाही? तुम्हाला असं का वाटत नाही की जसं मला एका दिवसाला दोन हजार रुपये मिळतात, शेतातल्या काम करणाऱ्या जॉबरला किंवा कर्मचाऱ्याला का म्हणून मजूर म्हणायचं? शेत शेतावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्याला सुद्धा एका दिवसाला दीड हजार मिळायला पाहिजे, असं तुम्हाला का नाही वाटत? तुम्हाला असं वाटतंय की त्याने शेतावर काम करणाऱ्या मजुराने फुकटात काम करावं आणि फुकटातच जीवन जगावं, त्याने शूद्रासारखं राहावं, ही तुमची इच्छा. एक वेळा विचार करा. तुमचा जीव शेतकऱ्याकडून दुखत नसेल, शेतकऱ्याबद्दल तुम्हाला जिव्हाळा नसेल, मी समजू शकतो. पण मग शेतमजूर तुमचा भाऊ आहे ना, त्याच्याकडनं तुमचा जीव का दुखत नाही? भावांनो, शेतीचा उत्पादन खर्चाचा हिशोब इथेच थांबत नाही. दोर लागतं, दोरखंड लागतं, अवजार लागतं, लाकूड लागतं, फाटा लागतं, वखर लागतो, कोळव कोळव लागतं, डवरणी यंत्र लागतं, मळणी यंत्र लागतं, काढणी यंत्र लागतं आणि सगळ्या गोष्टीला पैसे लागतात. यात कुठेही दोन पैसे वाचवायला जागा नाही, कुठेही नाही. आतापर्यंत आपण जी यादी सांगितली यात एक रुपया वाचवायला जागा नाही. उलट दर दिवशी हे खर्च वाढत आहेत. पुढे शेतकऱ्याचा माल निघाल्यानंतर तो विकायला नेईल, त्याला ट्रान्सपोर्टिंगचा खर्च येतो, वाहतुकीचा खर्च येतो. तो कसा कमी करायचा? शेतकऱ्याला जावं लागतं माल विकायला, मग त्याने बसनी जरी गेलो तरी बसचं तिकीट कर कमी करण्याचा अधिकार काय शेतकऱ्याच्या हाती आहे का? त्याने विदाऊट जायचं, फुकट जायचं का त्याने एस टी मध्ये सुद्धा? पैसे वाचवायचे कसे? बँकेकडनं कर्ज घेतलंय, बँक व्याज आकारते, दंड व्याज आकारते, चक्रवाढ व्याज आकारते. बँकेकडे अर्ज केल्यानंतर लोन देण्यासाठी प्रोसेसिंग फी घेते, त्याला सर्च रिपोर्ट लागतो. याचा खर्च कमी कसा करायचा? बँक व्याज, व्याजाचा दर कमी करणे काय आमच्या हाती आहे, आमच्या शेतकऱ्याच्या हाती आहे का? कसं कमी करणार?
अर्थ एकच, शेतीमध्ये कुठेही खर्च कमी करायला वाव नाही, वाव नाही, अजिबात जागा नाही. मग दोन तीन गोष्टी उरतात ज्यामध्ये शेतकरी खर्च कमी करू शकतो. नंबर एक, रासायनिक खते. रासायनिक खते नाही दिली तरी चालतात, तो अनिवार्य खर्च नाही, त्यामध्ये अवश्य पैसे वाचवले जाऊ शकते. पण पुन्हा पुन्हा एकदा मी चॅलेंज देतोय की जर शेतामध्ये कीटकनाशके आणि रासायनिक खते यांचा खर्च कमी केला तर येणारं उत्पन्न एवढं घटतं, एवढं घटतं, इतकी घट येते की त्यामुळे उत्पादन खर्च कमी होत नाही, त्यामुळे उत्पादन खर्च वाढतो. आता पुन्हा तोच प्रश्न, उत्पादन खर्च म्हणजे काय, याविषयी आपण पुढल्या भागात सविस्तर बोलू. वाढतो म्हणजे रासायनिक खते वापरणे, कीटकनाशक वापरणे किंवा न वापरणे यांचा थेट संबंध उत्पादन खर्चाशी आहे. आणि जर रासायनिक खते आणि कीटकनाशके ह्या दोन बाबी वापरल्या नाहीत तर शेतीमधलं एकंदरीत उत्पादन घटतं, घट येते आणि अशी घट आली की उत्पादन खर्च कमी होत नाही, उत्पादन खर्च वाढतो. आता आपण एवढी यादी बघितली, यामध्ये उत्पादन खर्च कमी करायला कुठेही जागा नाही. मग उत्पादन खर्च कमी करायचा असेल शेतमालाचा तर एकच मार्ग आहे, दुसरा मार्ग नाही. कारण उत्पादन खर्चामध्ये शेतकऱ्याचं स्वतःचं जीवनमान आणि त्यासाठी येणारा खर्च हा अंतर्भूत असतो. उत्पादन खर्चामध्ये शेतकऱ्याचं श्रममूल्य याचा समावेश होतो. मग अशा स्थितीमध्ये उत्पादन खर्च कमी करायचा असेल तर सरते शेवटी एकच मार्ग उरतो, शेतकऱ्यांनी माणसासारखं जीवन जगणं सोडून द्यायचं. तसंही कधी काळी कधी काळी जेव्हा वर्णव्यवस्था निर्माण झाली, त्या वर्णव्यवस्थेचा जर विचार केला तर सर्व लोक आज शेतकऱ्याला शूद्रच समजतात, शेतकऱ्याला शूद्रच समजतात. या देशात कुठल्या का जाती धर्माच्या असेना, सगळे व्यापार करणारे वैश्याचं जीवन जगतात. या देशात जेवढे कुठल्याही जातीचे असोत, जितके लोक आहेत जे क्लास वन जीवन जगतात, क्लास टू जीवन जगतात, क्लास थ्री जीवन जगतात किंवा क्लास फोर जीवन जगतात, हे आजच्या स्थितीमध्ये सर्वच्या सर्व सवर्ण आहेत, ब्राह्मणापेक्षाही ब्राह्मण आहेत. आणि यांची इच्छा अशी की शेतकरी शूद्रच राहायला पाहिजे, तो जनावरासारखं जीवन जगलाच पाहिजे असं म्हणतील हे. आमची इच्छा तशी नाही. अरे बाबांनो, तुमची जर तशी इच्छा नाही तर शेतकऱ्याला शेतमालाचा भाव का देत नाहीत? जर यांची इच्छा असती की शेतकऱ्याला सुद्धा सन्मानाने जगता आलं पाहिजे, तर यांनी शेतमालाला रास्त भाव द्यायचा अवश्य प्रयत्न केला असता. ज्या अर्थी करत नाही त्या अर्थी यांची इच्छा एकच की शेतकऱ्यांनी जनावराचं जीवन जगावं. मग उत्पादन खर्च करायचा असेल तर शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे? नंबर एक, कपडे घालायचेच नाहीत, काही गरज नाही कपडे घालाय घालायची. कपडा खूप खर्च येतो, अरे वाचवा तो खर्च, राहा नागडेच. देवानी जन्माला पाठवलं ना तसंच पाठवलं, कशाला गरज आहे? नाहीतरी तुमची जे या समाजामध्ये या देशामध्ये जी किंमत आहे ती तर तशी नागड्यापेक्षा नागडीच किंमत आहे तुमची. नका घालू कपडे, नका नेऊ बायकोला दवाखान्यामध्ये बाळंतपणासाठी. काय होईल? क्रिटिकल पोझिशन आली, बायको मरेल नाही तर लेकरू मरेल. अरे मरू द्या की, या देशात खूप लोकसंख्या आहे, सरकार प्रयत्न करतंय लोकसंख्या नियंत्रणासाठी. मग लोकसंख्या नियंत्रण होईल बरं का, तुमचं लेकरू मेलं नाही तर बायको मेली तर तुमच्या हातानं देश सेवा घडेल. नका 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 नेऊ दवाखाना, घरीच ठेवा, तिथं घरीच बाळंतपण करून टाका. शेतकऱ्यांना शेतकऱ्यांनी त्यांच्या मुलांना शाळेत घालायचं नाही, अजिबात शिकवायचं नाही. शिवलं शिकवलं की शहाणा होतो आणि या सगळ्यांना स्पर्धे स्पर्धा करतो नंतर. त्यापेक्षा मग आहे तसेच राहा. जन्मलं पोरग का पाठवलं खेकडे पकडायसाठी, बाटर लाव्हे ससे, अरे तो ससे बिसे घरी घेऊन येईल, दोन पैसे तुमचे वाचतील. नका शिकू मुलांना. पोरग आजारी पडलं, लेकरं बाळ दवाखान्यात सुद्धा नेऊ नका, मरू द्या घरातल्या घरात, खूप लोकसंख्या आहे या देशात. याच्या पलीकडे शेतीमध्ये उत्पादन खर्च कमी करण्याचे जर दुसरे मार्ग कुठले असावेत तर मीही आज चॅलेंज देतोय, सांगावेत मला, कागद पेन घ्यावे, एखादं पद्धतशीर प्रबंध लिहावा, उत्पादन खर्च लिहावा, अमुक खर्च केला कमी केला की इतकं उत्पन्न वाढतं हे सिद्ध करून दाखवावं. मी चॅलेंज देतो सर सर्वांना, उगीच शेतकरी समाजाची दिशाभूल करू नका, खूप झाली दिशाभूल भूल करणे.
आणि शेतकरी भावांनो, तुम्ही सुद्धा विचार करा. तुम्हाला जर असं वाटत असेल की उत्पादन खर्च कमी केल्यानंतर शेती परवडेल, तर आतापर्यंत जसं आयुष्य गेलं तसंच पुढेही निघून जाईल, माणूस आशेवर जगत राहील, त्याने काही होणे नाही. कारण उत्पादन खर्च कमी करायला कुठेही जागा नाही. या सजीव सृष्टीमध्ये, या जगामध्ये प्रत्येक पाऊले पुढे पुढे टाकत चालायचं असतं, मागे मागे कधीही जग जात नाही. ह्या सृष्टीचा नियम सुद्धा तसाच आहे, मागे कधी जाता येत नाही, पुढे पुढे चालत राहायचं. ही गोष्ट वेगळी आहे का समग्र दे जगामध्ये शेतकरी आधुनिक तंत्र या बाबतीमध्ये पुढे पुढे जात आहे. कुणी बावीसाव्या शतकामध्ये जात आहे, कुणी चोवीसाव्या शतकामध्ये जात आहे, कुठला शेतकरी पंचवीसव्या शतकाची आस धरून शेतीमध्ये काम करतो आहे. आणि इथे भारतामध्ये जी धोरणं राबवली जात, जे शहाणपणाचे सल्ले शिकवले जातात, हे सर्व सल्ले त्रेतायुगात नाहीतर द्वापार युगात तुम्हाला नेऊन ठेवणारे आहेत. शेतकऱ्यांनो, विचार करण्याची गरज आहे. मला या निमित्ताने इतकंच म्हणायचं होतं. या पलीकडे पुढचा विषय घेऊन भेटू पुढल्या शुक्रवारी शेतकऱ्याच्या चावडीवर भाग नंबर पाच मध्ये. धन्यवाद, नमस्कार.